हाय माझ्या मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहेत ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करतायत.
खूप मनापासून शुभेच्छा. महाशिवरात्री, तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी पण बरी आहे.
तर कसे आहात तुम्ही?
आता आज आहे महाशिवरात्री, तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
बरे आहेत ना? तर आज आहे महाशिवरात्री, तर माझी पूजा वगैरे व्हायचीच आहे.
तर महाशिवरात्री असल्यामुळे आता पूजा करायची आहे आणि साबुदाणा पण बनवायचा आहे.
साबुदाणा करायचा आहे. तर मी हे बारीक करून ठेवलेली आहे शेंगदाण्याचा कूट, तर मी आज बनवणार आहे.
तर मी शेंगदाण्याचा कूट केलेली आहे, भाजून घेतलेली आहे शेंगदाणे आणि राम झोपलेला आहे पाळण्यामध्ये, बघू शकता.
राम आणखी झोपलेला आहे इकडे, बघू शकता,
तो तसं खेळते, मान किती पण टेकवला तरी तो उठून करते, बघू शकता.
झोपलेला आहे. तर पूजा वगैरे व्हायची आहे, पूजा गिनी वगैरे
तर देवगुण छानपैकी मस्त पुसून घेतलेली आहे. आता मी बनवते साबुदाणा. तर तेलामध्ये टाकणार आहे जिरा, जिरानंतर मिरची, मिरचीला छानपैकी शिजू देईन.
मिरची,
मग आलू टाकीन. त्यानंतर आलू टाकल्यानंतर सिंधू नमक राहते साबुदाण्याच्या मध्ये टाकण्याचा, उपवासाचा सिंधू नमक, मग ते टाकायचं, मग साबुदाणा टाकायचा.
आलू पण टाकलेले
तर त्याला पण छानपैकी शिजू द्यायचं. आता तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
तेलामध्ये, म्हणजे मी आलूला
जर काही चुकत असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता की काय चुकलं आणि काय नाही. तर आणि आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आलूला तेलामध्ये छानपैकी शिजू दिली. त्यानंतर मी टाकते आता साबुदाणा. तर बघू शकता साबुदाणा मी टाकलेले आणि याला मिक्स करून घेतली.
बघू शकता इकडे बनवलेला आहे साबुदाणा मोकळा मोकळा मोकळा.
आता इथे मी आली आहे देवपूजा करण्यासाठी. तर मी सर्व देवगिन व्यवस्थित पालवाना म्हणजे फडक्याने, ओल्या फडक्याने मस्तपैकी पुसून घेतली मग अशी आंघोळ झाल्यावर. तर आता करते मी पूजा. तर याच्यामध्ये आणले प्लेटामध्ये दिवा, कारण की दिवाचं तेल खाली सांडते, तर म्हणून मी ते प्लेटमध्येच ते दिवनाला ठेवलेली आहे. आता कापूस घेतले, त्याला व्यवस्थित करून घेते. आणि खाली अगोदर खालीच ठेवत होते देवाचे फोटो घेऊन. तर कसं लहान मुलाचं कसं जास्त इकर वाकर जास्त करते, हात लावणे, तिथंच सर्वच काही असते खाली. तर आपल्याला अगरबत्ती दिवा सर्वच लावावं लागते. तर आम्ही वरतच मग गुड्डनच्या पप्पांनी स्टँडसारखं करून दिलं देवाचं देवघर. नाहीतर 2-3 वर्ष अगोदर वर खालीच होतं आमचं, आता वरतीच करतो ना आम्ही. फॅन सुरू असल्यामुळे खूप वेळ 2-3 वेळा इजलं दिवा, तर मग फॅन बंद करावा लागला मला. आणि राम झोपला होता तर फॅन सुरू ठेवावा लागते, मग बंद केली मी फॅन, तेव्हा तो पेटलं. आता मी देवाला हळद कुंकू लावून घेते.
इथे मी तुळशीला पण अगरबत्ती लावून घेतली आणि त्यानंतर उठला आहे राम आमचा. झाली झोप? झाली झोप रामची? झाली का झोप? झाली झोप? इतक्या लवकर झाली झोप? हा, अर्धा तासाची झोप आहे नाही राम तुझी, हो ना? चला आता आपण नाश्ता करू. नाश्ता म्हणजे साबुदाणा खाऊ आता. तर बहिणीला भूक नाही लागली का? हा, पूर्ण इकर वाकर दिवाणाच्या कशी हालत करून ठेवला. किती व्यवस्थित ठेवा जसं तसंच करून ठेवते. आता पूजा घेऊन झाली, साबुदाणा बनवलेला खाऊन घेते.